नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana या योजनेचे अनेक महिलांना अजूनही पैसे मिळालेले नाही आहेत. तर या असंख्य महिलांनी आपल्या व्हिडिओखाली कमेंट केलं आहे, काहींनी मला मेसेज केले, तर काही वारंवार फोनसुद्धा करत आहेत. तर सर्वांना सांगितलं की पैसे येतील, वेट करा, पण त्यांचे सतत फोन चालू आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवला आहे. अनेक महिलांना असं वाटतं की 29 तारखेपर्यंत जी काही मुदत सांगितली होती तोपर्यंत पैसे आले नाही म्हणजे त्यांचे पैसे मिळणार नाही असं त्यांना वाटतंय, पण तसं नाही आहे. तुमचे पैसे मिळणार आहेत. 10 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे तुम्हाला मिळून जातील, काळजी करू नका. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, 10 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आता झालं असं की अनेक महिलांनी म्हणजे महिलांच्या नावाखाली पुरुषांनी अकाउंट खोलले होते आणि त्यांनी फ्रॉड केले, हे तुम्ही बातम्यांमध्ये बघितलंही असाल, ऐकले असाल. तरी त्यामुळे यावेळेस जरा पैसे पाठवताना रिव्ह्यू करून व्यवस्थित महिलांच्याच अकाउंटमध्ये जात आहे का हे सर्व बघतायत, त्यामुळे पैसे जरा स्लो पाठवतायत. आणि ज्या महिलांच्या अगोदर 1 रुपया हे त्यांना मिळाला नव्हता त्या महिलांच्या अकाउंटमध्ये 4500 रुपये आता पाठवत आहेत. सुरुवात इथून झाली, 4500 रुपये त्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पाठवले जात आहेत. आणि ज्या महिलांना 3000 रुपयाचा त्यांचा पहिला हप्ता मिळाला होता तर त्यांना आता या दुसऱ्या किंवा तिसऱ्या हप्त्यामध्ये 1500 रुपये जे काही पाठवले जात आहेत तेही सुरू आहेत. फक्त 1500 पाठवताना त्या महिलांना उशीर होतोय, तर स्लोली स्लोली यांच्याही अकाउंटमध्ये पैसे येत आहेत आणि अजूनही सुरू आहेत. तर आजचाच मी एक मेसेज दाखवणार आहे. आज म्हणजे 1 ऑक्टोबर 2024, ऑक्टोबर महिना सुरू झाला आहे, पण तरी अजूनही पैशांचं वाटप सुरू आहे. आणि मी सांगितलं की 10 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे तुम्हाला मिळत राहणार आहे, हळूहळू मिळत आहेत, कारण अनेक फ्रॉड झालेले आहेत, त्यामुळे रिव्ह्यू करत व्यवस्थित हळूहळू सर्वांच्या अकाउंटमध्ये पैसे पाठवले जात आहेत. तुम्ही बातम्यांमध्येही ऐकलं असेल, न्यूजला सुद्धा ही बातमी होती की 10 ऑक्टोबरपर्यंत हे पैसे तुम्हाला पाठवले जाणार आहेत. ठीक आहे, चला तर मी एक मेसेज दाखवतो म्हणजे तुम्हाला कळेल की आजही अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. त्या संदर्भातच एक मेसेज मी तुम्हाला दाखवतो. तर हा मेसेज आहे, यात रक्कम बघा 1500 रुपये आलेले आहेत. आता या महिलेला अगोदर 3000 रुपयांचा हप्ता मिळाला होता, तिचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता बाकी होता, तर तो 1500 रुपयांचा हप्ता आता मिळालेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खात्यातून ती पैसे जमा झालेले आहेत त्या महिलेच्या अकाउंटमध्ये, बॅलन्स वगैरे. आणि तारीख बघा इथे 1/10/2024 आणि टाईम पण दिलेला आहे की 8:33 टायमिंग आहे, 8 वाजून 33 मिनिटांनी म्हणजे सकाळी हे पैसे महिलेच्या बँक अकाउंटमध्ये जमा झाले. हा मेसेज किती वाजता आला आहे? 8 वाजून 45 मिनिटांनी हा मेसेज आलेला आहे. त्या अगोदर 8 वाजून 33 मिनिटांनी हे पैसे जमा झालेले आहेत बँक ऑफ बडोदामध्ये. तर अशा प्रकारे पैसे जमा होत आहेत. फक्त तुमचं जे काही बँक अकाउंट आहेत ते आधारला लिंक असावं, म्हणजे आधारच्या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुमचं जे काही बँक सीडिंग स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह असावं आणि तेही जे बँक अकाउंट तुम्ही दिलं आहे त्या बँक अकाउंटला लिंक असावं किंवा जर फॉर्ममध्ये दिलेल्या बँक अकाउंटला ते लिंक नसेल तर बँक सीडिंग स्टेटस ज्या बँकेला लिंक दाखवत आहे तुमचं aadhaar card, ते बँक अकाउंट तुमचं चालू असावं, त्यात तुमचे पैसे जमा झालेले असेल किंवा जमा होतील. जर ते बँक अकाउंट बंद असेल तर बँकेत जाऊन KYC करून घ्या, बँक अकाउंट चालू करा, कदाचित पैसे आलेले असेल चेक करा. आता ते कुठं बघायचं तेही एकदा पुन्हा दाखवतो. तर ही वेबसाईट आहे myaadhaar.uidai.gov.in. तर या वेबसाईटची लिंक या व्हिडिओखाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल, तिथे क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे तुम्हाला चेक करायचे तुमचं जे काही बँक अकाउंट आहे, म्हणजे तुमचं जे काही आधार आहे ते कोणत्या बँक अकाउंटला लिंक आहे ते इथे चेक करायचं आहे. त्यासाठी इथे तुमचं आधार नंबर टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. मग तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती तुम्हाला एक OTP येईल आणि तो OTP इथे तुम्हाला सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुम्ही लॉग इन होणार आणि तुम्हाला मग पुढे प्रोसेस काय करायची, तर इथे खाली आल्यानंतर बघा एक ऑप्शन आहे. तर इथे हे ऑप्शन आहेत बँक सीडिंग स्टेटस. तर हे बँक सीडिंग स्टेटस आहे ते तुम्हाला बघायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस म्हणजे तुमचं aadhaar card कोणत्या बँकेला लिंक आहे इथे तुम्हाला दिसून जाईल आणि ज्या बँकेला लिंक असेल तुमचं aadhaar card तिथेच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. त्यामुळे इथे जी बँक दाखवते ते बँकेचं अकाउंट जर तुमचं चालू नसेल म्हणजेच बंद असेल तर तुम्ही जा KYC करा आणि चालू करा. कदाचित त्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे जमा झालेले सुद्धा असू शकतात. अनेक महिलांच्या बाबतीत असं झालं आहे की त्यांचं बँक अकाउंट बंद होतं पण त्यात पैसे जमा झालेले होते, KYC नसल्यामुळे ते दिसत नव्हते. मग जेव्हा KYC केली तेव्हा ते पैसे त्यांना मिळाले. तर तुमचंही जर असं असेल तर बघा तुम्ही. आणि सर्व काही ओके असेल म्हणजे जे बँक अकाउंट तुम्ही फॉर्ममध्ये दिलं आहे तेच बँक सीडिंग स्टेटसला ॲक्टिव्हसुद्धा आहेत, तरीही पैसे आले नाही तर 10 ऑक्टोबरपर्यंत वाट बघा. मी सांगितलं की 10 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत, त्याच्यामुळं काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, ठीक आहे. 10 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळणार आहेत. अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये हळूहळू पैसे येण्यास म्हणजे सुरुवात झालेली आहेत, अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये येत आहेत. आणि त्याप्रमाणेच हा आजचा मेसेज आहे जो मी तुम्हाला दाखवला, 1/10/2024 म्हणजे आजच सकाळी पैसे आलेले आहेत आणि दिवसभर सुरू राहतील, उद्याही येतील, 10 तारखेपर्यंत येत राहतील. आणि ज्या महिलांना त्यांचा 4500 रुपयाचा हप्ता मिळालेला नाही म्हणजे 1 रुपयाही अजून त्यांच्या बँक अकाउंटमध्ये आलेले नाही आहेत, त्यांनासुद्धा 10 ऑक्टोबरपर्यंत पैसे येतील. अनेक महिलांच्या बँक अकाउंटमध्ये 4500 रुपये जमा झालेले आहेत. काही महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाठवण्याचं अजून काम सुरू आहे, तर येऊन जातील, काळजी करू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. इतर अधिक माहिती तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओखाली कमेंट करा, पुढील व्हिडिओमध्ये मी त्याचे उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. Bye bye, take care.